श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता श्रावण महिना सुरू होतोय शुक्रवारपासून, म्हणजेच आपल्याला झालाय तो पंचवीस तारखे, पंचवीस जुलैपासून श्रावण महिना लागतो. आणि श्रावण महिन्यामध्ये बघा आपण शिवाची जास्तीत जास्त सेवा करतो. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कुठली कुठली सेवा करू शकतो, तर त्यातच आता आपल्याला शंकराची जी काही सेवा आहे सगळ्यात आवडती आणि सगळ्यात प्रिय महादेवाची जी सेवा आहे ती आहे रुद्राभिषेक. आता रुद्राभिषेक कसा करायचा हा आजच्या व्हिडिओमध्ये तो सांगणार आहे. तर महादेवाच्या पिंडीवर किंवा रुद्र यंत्रावर किंवा आपल्याकडे रुद्राक्ष असतात त्याच्यावर आपण ही सेवा करायची. आपण बघा हे श्रावणामध्ये ना हे सगळे यांच्यावर आपण सेवा करायची, म्हणजे त्याच्यावर अभिषेक करायचा, रुद्राभिषेक. जेव्हा तुम्ही ते करताना तेव्हा त्या मूर्तीतली ऊर्जा वाढते आणि आपण जे काही मग त्या ज्या काही कामासाठी काही संकल्पित सेवा करतो आपले ते काम होत असतात. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर जास्तीत जास्त अभिषेक करायचा असतो. आता अभिषेक कसा करायचा, काय करायचं ते आजच्या व्हिडिओत आणलेले, काय काय वाचायचं व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, ऐका. कारण की कसं आहे की तुम्ही जर लक्षपूर्वक व्हिडिओ ऐकले तर तुम्हाला समजेल काय काय वाचायचंय. हा, तर चला हे बघा, पहिले आपण महादेवाची पिंड असते, रोज करा अभिषेक, रोज केलं तर खूप चांगले, परंतु नाही जमलं रोज तर निदान श्रावणी सोमवारी करा, बाकीचं रोज वाचन तरी करा. तर अभिषेक कसा करायचा, पहिले एक तामण घ्यायचं, तामणामध्ये महादेवाची पिंड जे असेल, पिंड आपली नंदी नाग विरहित असेल पिंड, बघा स्क्रीनवर तुम्हाला पिंड दिसत असेल, अशी पिंड आपल्याला पाहिजे. तशी पिंड आपल्या देवघरात असावी, ती घ्यायची. ता पहिले त्या महादेवाला म्हणजेच आपल्या पिंडीला आंघोळ घालायची, साध्या पाण्याने आंघोळ घाला, मग तुम्ही असेल तुमच्याकडे दूध तर दुधाने आंघोळ घाला, पुन्हा साध्या पाण्याने आंघोळ घाला. त्यानंतर अभिषेक पात्र खाली ती पिंड ठेवा, अभिषेक पात्र खाली सॉरी अभिषेक पात्रात पाणी घाला. बघ हे अभि अभिषेक पात्र असं असतं बघा, असं असतं अभिषेक पात्र. आता इथं याच्यात पाणी घालायचं असतं आणि इथून पाणी टपकत असतं आणि त्याच्या खाली पिंड ठेवायची, असं अभिषेक पात्र असतं. त्या अभिषेक पात्रामध्ये आपल्याला ते पिंड हे करायचे, पिंडीच्या बरोबर साळुंक्यावर पाणी पडेल असं आपल्याला ती पिंड ठेवायची, त्याची धार उत्तरेकडे करायची आणि त्याच्या समोर मग आपल्याला वाचन करायचं आहे. आता वाचन काय काय करायचं आहे, पहिले स्वामी स्तवन वाचा, अभिषेक चालू करताना स्वामी स्तवन वाचा, नंतर गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर प्र आता आपण म्हणजे आपण नाही म्हणता येणार, आपल्या केंद्राने दोन तीन स्तोत्र त्यात ऍड केलेले, जे काही आपल्याकडे झेरॉक्स होतं त्याच्यात ते स्तोत्र नव्हते अभिषेकासाठी, आता दोन तीन स्तोत्र ऍड केलेले आहे, जवळजवळ तीन ते चार स्तोत्र ऍड केलेले.
तर आता महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना कोणते कोणते स्तोत्र वाचायचे, कसे वाचायचे ते बघू. तर पहिले अभिषेक करताना स्वामी स्तवन वाचायचं, नंतर गणपती अथर्वशीर्ष, मग प्रज्ञेवर्धन स्तोत्र, त्यानंतर रामरक्षा, त्यानंतर श्री सुक्त, पार्वती स्तोत्रम, श्री अन्नपूर्णा स्तोत्रम, ललिता पंचक स्तोत्र वाचा, शिवकवच स्तोत्र वाचा, शिवमहिम्न वाचा, संस्कृत किंवा प्राकृत जे पण तुम्हाला येत असेल ते. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, त्यानंतर रुद्र अध्याय आहे, त्यानंतर रुद्र अध्यायानंतर अं महामृत्युंजय कवच आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, अमृत संजीवनी मंत्र आहे, त्यानंतर रुद्राष्टकम आहे, महामृत्युंजय कवच आहे, एवढं आपल्याला वाचायचं. त्यानंतर कालभैरवाष्टक एवढं आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर हे वाचलं की मग आपला अभिषेक कालभैरवाष्टक झाल्यानंतर अकरा वेळा आपल्याला अं विष्णू सहस्रनामाचा मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर वाचून झालं मग ते महादेवाचे ते जे आहे अभिषेक पात्र आहे बाजूला काढून घ्यायचं. दोन चमचे पाणी महादेवाच्या पिंडीवर घालायचं आहे. पहिल्यांदा म्हणायचं ओम नमो महादेवाय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा एक चमचा पाणी घालायचं, ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. एक किंवा दोन चमचे पाणी, असं काही हे नाही एकच घाला दोनच घाला किंवा इतकंच घाला असं काही नाही, एक दोन चमचे घालायचं. त्यानंतर त्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कोरडी करायची आहे. त्यानंतर तुमचे आणला असेल एक कपडा आणलेला असेल किंवा तुमच्या देवघरात ठेवून द्या, तुम्ही घरात करत असेल तर देवघरात ठेवून द्या. ते देव आपण जिथे ठेवतो त्या ठिकाणी ठेवताना सुप्रतिष्ठित मस्तू असं बोलायचं आणि ठेवायचे. त्यानंतर बघा ते झाले, ठेवून झाले की मग आपल्याला महादेवाचे पंचोपचार पूजन करायचं आहे. म्हणजे अष्टगंध व्हायचं आहे, अक्षदा फुल व्हायचंय, खाली पार्वतीला पण हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे, सगळे असे पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यानंतर बेल बेलपत्र एकशे आठ नामावली म्हणून हे आपल्याकडे असेल एकशे आठ बेलपत्र व्हायचं, नाही ते एक बेलपत्र हातात ठेवून एकशे आठ नामावली म्हणून बेलपत्र व्हायचं आहे. त्यानंतर लिंगाष्ट बिल्वाष्टकम वाचायचं आहे. म्हणजे एकशे आठ नामावली घेतल्यानंतर बिल्वाष्टक आहे, स्तोत्र आहे, बिल्वाष्टक स्तोत्र आहे, तर ते वाचायचं आहे. ते स्तोत्र याच्यासाठी वाचायचंय की आपण जेव्हा बेलपत्र ठेवतो ना त्याच्या अगोदर व्हायचं, हातात बेलपत्र घेऊन वाचायचं. समजा एकशे आठ नामावली झाले तुमचे, तुम्ही बेलपत्र व्हायला, पण शेवटचं एक बेलपत्र असतं ना एकशे आठ नामावली, एकशे आठ नावाचं, तर ते हातात घ्यायचं आहे आणि त्याला हे जे आहे बिल्वाष्टकम ते म्हणायचं आहे. ते भरपूर मोठं स्तोत्र आहे थोडं, म्हणजे एवढं आहे बघा ते.
पण आम्ही तर दोनच ओळी म्हणत होतो, पण आता एवढं बघितलं मी पण आताच बघितलं एवढं नाही तर नित्यसेवेमध्ये त्या त्या ग्रंथामध्ये जे होतं त्याच्यात दोनच ओळी होत्या. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रचम त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. म्हणजे आपण एकशे आठ नामावली म्हणून जेव्हा बेलपत्र महादेवाला वाहतो त्यानंतर वाहिल्यानंतर शेवट त्याला विनंती करायचं आहे ते त्रिदल म्हणजे तीन पानाचं तीन पानाचं बेलपत्र हे त्रिदल म्हणजे त्याचे महादेवाचे तीन डोळे. तीन आपण तीन पानाचं बेलपत्र का वाहतो की हे महादेवाचे डोळे आहेत, तीन डोळे. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रचम त्रयायुधम आणि ते त्याच्यातच तीन जन्म पाप संहार म्हणजे एक बिल्व शिवार्पण म्हणजे एक तुम्हाला बिल्व एक बेलपत्र तुम्हाला अर्पण केल्याचं आम्हाला तीन जन्म आमच्याकडनं जे काही तीन जन्मामध्ये पाप झालं असेल ते आमचे पाप नाहीसं करा असं आपण विनंती करतो. त्याचा अर्थ ह्या मंत्राचा अर्थ असा आहे की आमच्याकडनं तीन जन्मापर्यंत जे काही पाप झालेलं असेल तर ते ह्या एक तीन पानाच्या बेलपत्राने आमचं पाप धुतल्या जावं. म्हणून असं म्हणतात त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रचम त्रयायुधम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्व शिवार्पण असा तो मंत्र आहे. तर ठीक आहे, आपल्याला असं ते म्हणायचं आहे. नंतर ते खालचं तुम्ही वाचून घ्यायचं आहे. तर असं आपलं आहे महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्याचं विधी आहे. अगदी जर आपल्याला वेळ असेल तर आपण पूर्ण सेवा याच्यातली घ्या आणि वेळ नसेल तर आपण निदान जेवढं सांगितलं आहे तेवढं तरी करा, कारण की महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करणं गरजेचंच आहे. आपण बघा वर्षभरात जेव्हा तुम्ही महिनाभर जर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक कराल तर वर्षभर साठेल एवढी त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. आणि आपल्याला माहिती आहे की वर्षभर आपल्याला इतके संकट येत असतात, रोजच संकट येत असतात, पण वर्षभर संकट इतके येत असतात, आपले संकट सगळे महादेव निवारण करत असतो आणि आपण रोज त्या महादेवाला मागत असतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे मोठे संकट आपले महादेव निवारण करतो. महादेव म्हणजे कोण? आपल्या सर्वांचे वडील म्हणजेच आपले खंडेराव. आपण म्हणजे म्हणतो आपले कुलदैवत खंडेराव आहे. खंडेराव हा कोणाचा अवतार आहे? महादेवाचा अवतार आहे. आणि आपल्या दुःख दूर करून करून आहे ना आपण जे काही आपण मागत असतो सारखं त्यांना, तर आपल्याला जे काही मिळत असतं ना तर त्यातली ती ऊर्जा आपल्याला येत असते. म्हणजे आता समजा उदाहरणार्थ महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक केला, त्यात जी ऊर्जा तुम्हाला ती ऊर्जा साठली आहे, तुम्ही उद्या म्हटले महादेवा माझं असं असं काम होऊ दे, तर त्या पिंडीतून ती ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचते आणि ते तुमचं काम मग होत असतं. म्हणजे ती ऊर्जा तशी खर्च होत राहते. म्हणून आपल्याला दरवेळेला महादेवाची पिंड असेल किंवा कुठलाही देव असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ऊर्जा निर्माण करावी लागते. ऊर्जा निर्माण करण्यासाठी आपल्याला अभिषेक करावा लागतो. अभिषेक केल्यामुळे मुळे त्यांच्यामध्ये ऊर्जा जास्त प्रमाणात निर्माण होत असते आणि मग आपल्याला त्यातली जी सात्विक ऊर्जा आहे ती आपल्याला कधी कधी कामा येत असते आणि आपल्याला रोजच पाहिजे असते. आपण रोजच मागायचंच काम करत असतो. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.